नमस्कार मित्रांनो, आज आपण शिरूरमध्ये सय्यद कादरी जलालुद्दीन बाबा यांच्या यात्रेनिमित्त आज या ठिकाणी आपण जो तमाशा या ठिकाणी आलेला आहे, लोकनाट्य तमाशा, तर ईश्वर बापू पिंपरीकर यांचा लोकनाट्य तमाशा मंडळ या ठिकाणी आलेला आहे आणि आपण त्यांच्याकडून तमाशा कलावंतांचं जीवन कसं असतं याच्याविषयी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत आणि त्यांच्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत, त्याच्याविषयी आपण आज त्यांच्या संग बोलणार आहोत.
हां.
नमस्कार.
हा, नमस्ते नमस्ते.
तर आज तुम्ही लोकनाट्य तमाशा मंडळ या ठिकाणी शिरूर या ठिकाणी घेऊन आलेला आहात.
हो.
तर पहिले तुमची ओळख सांगा आणि तुम्हाला या क्षेत्रामध्ये काय काय अडचणी निर्माण होतात?
ईश्वर बापू पिंपरीकर लोकनाट्य तमाशा मंडळ बारामती हे गारपीर बाबाच्या यात्रेनिमित्त, उर्सानिमित्त आज शिरूर गावी आम्ही मुक्कामी आलेलो आहोत. चाललेला कार्यक्रम पब्लिक अक्षी शांत आहे, परंतु आचारसंहितेचा टायमिंग असताना सुद्धा पब्लिक, शिरूरचं पब्लिक खरंच शांततेचं आहे.
असे जे तुम्ही लोकनाट्य कला मंडळ चालवताना तुम्हाला ह्या काय काय अडचणींना सामना करावा लागतो आणि याच्यासाठी तुम्हाला सरकारकडून काही मदत मिळते का, मानधन मिळतं का?
हो का, सरकारचं पॅकेज मिळत होतं ते बी एक वर्ष देत्यात, 4 वर्ष नाही देत. अशी वृद्ध कलावंताचं मानधन ही वेळेवरती मिळत नाही. कलावंताचे खूप हाल होतात. खरोखरच सरकारनं या तमाशा लोककलेकडं जास्तीत जास्त लक्ष दिलं पाहिजे, कारण प्रत्येक वेळेस इलेक्शन, आचारसंहिता, नोटाबंदी, कोविडच्या काळात अनेक संकटात हा तमाशा सापडलेला आहे आणि याचा विचार सरकारनं केला पाहिजे. सरकार आमच्याकडे दुर्लक्ष करतंय. आमची सरकार मायबापला हात जोडून विनंती आहे की तमाशा लोककलेवर जास्त करून लक्ष दिलं पाहिजे.
अपेक्षा आहे तुम्हाला?
सरकारकडून एकच अपेक्षा आहे की तमाशा मंडळाचं जे पॅकेज मिळतं ते वर्षाला मिळालं पाहिजे.
हो.
आणि महिन्याची महिन्याला वृद्ध कलावंताचं मानधन मिळालं पाहिजे. वृद्ध कलावंत 4-4, 5-5 महिने त्यांचे का नाही मानधन का नाही थकीत असतं आणि ती 5 महिन्यांनी 6 महिन्यांनी मिळतं. ती महिन्याची महिन्याला मिळालं पाहिजे ही आमच्या हात जोडून विनंती आहे. तमाशा कलेला फड मालकाला जे पॅकेज नेमलेलं आहे ती पॅकेज दर वर्षाला मिळालं पाहिजे.
ह्या वर्षी आचारसंहिता म्हणजे सगळीच कलावंत आणि तमाशा मंडळ गावलेले आहेत. जसं गेल्या बारीनं करोनामध्येच गावलो असं ह्या बारीनं ह्या वर्षी आणि सगळे तमासगीर गावलेले आहेत. दिवसा कार्यक्रम ठेवलेला आहेत, रात्रीचं प्रोग्राम होतच नाहीत. याच्यावर सरकारनं विचार केला पाहिजे, सरकारनं कलावंताचा विचार केला पाहिजे, कलावंताला मानधन दिलं पाहिजे. हीच आमची विनंती आहे सरकारला, एवढीच विनंती आहे सरकारनं आमच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे या आचारसंहितामध्ये. यंदाचं वर्ष म्हणजे असंच आमचं गेलेलं आहे, कलावंताचा पगार राहिलं नाही पाहिजे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, गाड्यांचं पगार आमच्या अंगावर पडल्यात, कलावंताचा पगार आमच्या अंगावर पडल्यात. दुसरी गोष्ट अशी की यंदाच्या वर्षी निमच प्रोग्राम झालेला आहे. आता दरवर्षी पाडव्याच्या हंगामा दिवशी आम्हाला जवळजवळ 30 ते 20 कार्यक्रम असतात, पण ह्या वर्षी 10 ते 11च बुक झालेला आहे.
हा नाट्य मंडळ आहे, त्याच्यामध्ये एकूण दर किती लोक काम करतात आणि हे कसं भागवता तुम्ही?
हा, आता या तमाशा मंडळामध्ये 50 लोकांचा संच आहे. आता या 50 लोकांच्या संचाला कमीत कमी 1-1.5 लाख रुपये सुपारी पाहिजे आणि ते ह्या आचारसंहितेमुळं रात्रीचे कार्यक्रम ठेवत नाहीत, यात्रा कमिटीला परमिशन मिळत नाही आणि म्हणून यात्रा कमिटी दिवसाच कार्यक्रम ठेवते. शासनाने पोलीस स्टेशननं 7 ते 10चं टायमिंग दिलंय. लोक वर्गण देणारे विचार करतात 7 ते 10, 10 वाजेपर्यंत जर आपण 1.5 लाख द्यायचं म्हणलं तर तेवढ्यात एखादं मंदिराचं काम होईल किंवा मंदिराचा विकास होईल. त्यासाठी तमाशाला सुपारी देत नाही आणि दिली तर दिवसा देतात. दिवसा काही एवढे काही प्रेक्षक म्हणावा असे प्रतिसाद देत नाही आणि पैसे बी एवढे देत नाहीत. त्यामुळं चालू वर्ष सर्व तमाशी ही लॉसमध्ये आहेत, तोट्यात आहेत. खरोखरच उपासमारीची वेळ या जशी करोनाने उपासमारीची वेळ आणली होती अशीच या इलेक्शनने उपासमारीची कलावंतावर वेळ आणलेली आहे.
प्रत्येक वर्षी 45 ते 40 कार्यक्रम होतात. ह्या वर्षी आमचा 20 ते 22 वरच ही झालेला आहे. 22च कार्यक्रम, त्यात भागत नाही आणि पार्टीचा खर्च दर दिवस 70,000 होतो. मग आता इथं 80,000 आणि लय झालं तर 85,000त कार्यक्रम आम्ही दिवसाचा करतो, भागत नाही हो. ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे सरकारनं. आमची विनंती आहे त्यांना आणि ती मायबाप आमचं विचार करतील अशी आमची इच्छा आहे, त्यांनी करावं.
मित्रांनो, आज आपण पाहिलं का शिरूर या ठिकाणी जे तमाशा कलावंत आले होते ते त्यांची अतिशय कळकळीची विनंती सरकारकडे करत आहेत आणि सरकार याची नक्कीच दखल घेईल. मी फैजल पठाण, Shivshahi News, Shirur, Pune.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.